त्याच्यामुळे हे कन्फ्युजन होते का?
नाही, नाही, कन्फ्युजनचा विषय नाही आहे. विषय काय झाला की या इलेक्शनमध्ये एक म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना की काही एक दोन विषय घेऊन अपप्रचार झाला आहे, त्याचा परिणामच आहे त्याच्यात, दुसरं काहीच नाही आहे, दुसरं काहीच नाही आहे. आम्ही पण एवढे इलेक्शन लढलो आहे, जिंकलो, हारलो, सगळं आम्हाला माहीत आहे की इलेक्शनमध्ये काय होत आहे. 2-4 दिवस, शेवटचे 5 दिवस मला समजलेला होता की हा प्रकरण म्हणजे या ज्या दिशेने चाललं आहे. विचारा तुमच्या सहकार्यांना, मी त्यांच्याशी बोललो होतो, यांना तुम्ही विचारा. तुमच्या शेवटच्या दिवशी मी त्यांना सांगितलं मला काय बरोबर वाटत नाही, तुम्ही लोक लवकर काहीतरी करा. तो मी माझ्या अंदाज होताच आणि ते काही असं नव्हता, उमेदवारचा काहीच विषय नव्हता, आमच्या असो की त्यांचा असो, ते एक प्रवाह जे चालला ज्यामध्ये उमेदवाराचा काही विषय नव्हता,
उमेदवार दुसरा असता सर तरी पण नाहीच.
कुठलाही विषय उमेदवारचा नव्हता. मी तुम्हाला गॅरंटीड सांगतो. समोरच्या उमेदवाराचा काय विषय होता? उमेदवारचा विषय नव्हता भाऊ. हा एक प्रवाह चालला, हे प्रवाह म्हणजे त्यामध्ये लोक जसं काही प्रवाहामध्ये लोक वाहून जातात, तसं हे त्या प्रवाहामध्ये लोक चुकीच्या प्रवाहामध्ये वाहून गेले. बाकी आता जनताला स्वाभाविक आहे की त्यांना स्वतःचा अधिकार कोणी आपला काढून घेणार असेल तर एक शंका निर्माण होते आणि त्याची चिंता पण असते.
जसं 2024
तो अपप्रचार होता, पण अपप्रचारामध्ये ते लोक यशस्वी झाले. पण अपप्रचार वारंवार, एकच अपप्रचार वारंवार चालणार नाही हे पण मी तुम्हाला सांगतो. माझ्या स्वतःच्या निवडणुकीच्या एवढ्या वर्षाचा जो अनुभव आहे, अभ्यास आहे, म्हणून तुम्हाला 19ची आठवण करून दिली याच आपल्या भंडारा गोंदिया क्षेत्राची
लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीतल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीकडून अपेक्षित म्हणजे हे मिळाले नाही, म्हणजे जिंकण्यासाठी अपेक्षित म्हणजे साथ मिळाली नाही, त्यामुळे जागा जिंकल्या नाही. त्यामुळे भाजप यावेळेस स्वतंत्रपणे विधानसभेत निवडणुका लढवण्याची सध्या चर्चा सुरू आहे. काय नेमकं त्याबद्दल चाललं आहे?
चर्चा असा आहे की तुमच्याच एखादा वृत्तपत्रामधून ते चर्चा सुरू होते आणि तिथेच थांबते. काहीच नाही आहे बाबा, आम्ही महायुतीमध्येच एकत्रपणे या निवडणुकीत सामोरं जाणार आहोत. व्यक्तिगत कोणी एखादा इथे कॉमेंट केला की तिकडे कॉमेंट केला त्याचा काही परिणाम होणार नाही. आम्ही भक्कमपणे एकत्र आणि या निवडणुकीत सामोरं जाणार आहोत.
तर भंडारामध्ये सगळं आपली
काय
भंडारा विधानसभा घडी दिसणार का म्हणजे यावर्षी आपल्याला?
असं आहे ते महायुतीमध्ये मी आधीच माझ्या इथे निर्णय मी तुम्हाला देऊन टाकणं हे मला योग्य वाटत नाही.
नाही, गृह जिल्ह्यामध्ये जर आपण आपली
अजून 3 दिवस होईल वापस.
नाही, आपल्याला इथे तर सीट तर मिळेल ना.
घडी दिसत नाही तर मोठा विषय होता ना.
आपली सीट असेल ना इथे भंडारामध्ये जिल्हा.
आमचे नाही आहे का आमदार? नाही आहे का?
हो, तर आता एक आहे, मग त्यांना आपल्याला पाहिजे ना तो.
आता किती आमदार आहे भंडारा जिल्ह्यात?
आपल्याला दोन पाहिजेत ना.
हां,
आपल्याला राष्ट्रवादीचे दोन पाहिजे.
दोन आहेत ना,
तुम्ही आमच्या पक्षात जुळले का? म्हणजे तुम्ही आमच्या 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 म्हणजे आमच्या पक्षाचा
करून टाकू प्रवेश.
फॉर्म भरून टाका.
पक्ष प्रवेश करा. तरी भंडाऱ्याच्या वाटेला 2 सीटा येतील राष्ट्रवादीच्या.
आत्ता मी काहीच बोलणार नाही. उगीचच हा विषय माझ्या मते महत्त्वाचा नाही आहे. महाराष्ट्रामध्ये राज्य परत आणणं हे महत्त्वाचं आहे.
पण गृह जिल्ह्यामध्ये आपला चिन्ह दिसत नाही, हा एक मोठा विषय पडते ना. म्हणजे लोकसभेमध्ये पण चिन्ह होतं ना आपला.
नाही का आमदार आमच्या नाही, नाही लोकसभेत मी सहर्ष मान्य केलं आहे.
तुमचं माळी आहे.
ठीक आहे, तुमच्या आहे. मला खासदारची जे एक टॅग आहे माझ्याकडे आहे, होताच आणि अजून आहे पुढची विधानसभाच्याही पलीकडे.
काय आपण गृह गृह आपण राज्य.
ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जनतेचा बुलंद आवाज, JANHITWADI NEWS.